हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मित्रांनो, मी बिलकुल मजेत नाही आहे. बघू शकताय माझे डोळे कसे झालेत, हे बघा, लाल चरत झालेत, फार डोळे जड जड पडलेत माझे. तर मी रील बनवण्यासाठी बघा अशी साडी वगैरे घातली होती, ब्लाऊज घातलं होतं. हाफ स्लीवचं एकच ब्लाऊज आहे माझ्याकडं, तर मी घातलं आहे, हे बघू शकताय. म्हणजे साडी रेड कलरची आहे. पदर घेते वाटलंच तर, नको, हाफ स्लीवचं ब्लाऊज आहे अंगामध्ये आणि मगच बोलते तुमच्याशी. तर हे बघू शकताय, मला दाखवते साडी कसं काय वाटत आहे, कमेंट करा आणि नक्की कळवा. तर <clears throat> आता वाजले संध्याकाळचे बारा, मला झोप पण येत नाही, डोकं फार दुखते. एवढ्या मोठ्या रूममध्ये मी एकटीच झोपले, हे बघू शकताय. लाईट बंद केली ती मी परत चालू करून उठले आणि व्हिडिओ बनवायला चालू केला. असं पण सकाळी मला वेळ भेटत नाही. तर मी एक व्हिडिओ टाकला होता आज की माझी तब्येत खूप खराब आहे म्हणून. तर एका दादांनी मला पैसे टाकलेत अकाउंटला माझ्या पाचशे रुपये की हॉस्पिटलला जा आणि गोळ्या वगैरे घे, दवाखाना कर म्हणून त्यांनी पैसे पाठवलेत. तर त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. कारण दादा फक्त तुम्हाला क्यू दया आली, एका एक बाई आहे का माणूस आहे माहीत नाही, त्यांनी कमेंट केली आहे की हां डोळे जड पडलेत, माझं दुखायलंय, माझा चेहरा काळा पडलाय, फक्त नोकरी कशी सोडायची, नोकरीच कशी सुटाना, अशा तशा म्हणजे घालून पाडून कमेंट केल्यात मला. आणि काय माहीत मी त्यांना का टोकते माहीत नाही मला, पण त्यांनी कमेंट मला तशा केलं. पण त्या दादांना नुसते व्हिडिओ बघितले तर पाचशे रुपये माझ्या खात्यावर टाकले आणि ते पुण्यामध्येच राहतात, पण कुठं राहतात मला माहीत नाही आहे. तर त्यांनी पाचशे रुपये टाकून माझी मदत केली. तर मी अजून काय हॉस्पिटलला गेले नाही, उद्या जाणार आहे. वाटलंच तर मी गेले तर तिथं पण व्हिडिओ शूट करल आणि नक्कीच टाकल. दादा खरंच तुमच्यासारखे लोक खूप कमी आहेत, तुमच्यासारखे विचाराचे, तुमच्यासारख्या मनाचे. तर तुमच्या मनापासून आभार व्यक्त करते. खूप खूप धन्यवाद तुमचे. असा सपोर्ट मला राहू द्या तुमचा, तुमच्या आशीर्वादानं सगळं काही ठीक होईल. तर चला, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की एक जण मला ते पण म्हणलं होतं कमेंटमध्ये की अनोळखी मुलांना बोलायची काय गरज आहे. मला बोलायची काहीच गरज नाही मुलांना अनोळखी, मला माहिती आहे अनोळखी लोक कसे असतात. पण एखाद्या लेडीजची I D काढून जर फसवलं आपण, त्यात जर गैरसमज होत असतो, काय सगळेच एवढे तुमच्यासारखे हुशारीपणा दाखवू शकत नाहीत. कुठंतरी मी पण म्हणजे नाही का विश्वास ठेवला की ही लेडीजची I D म्हणून मी ॲक्सेप्ट केला तो मेसेज. खूप खूप सुंदर लेडीजचा फोटो आणि व्हिडिओ होते आणि फॉलोअर्स पण होते चांगले त्याच्यावर. हे तुझ्या प्रश्नाचं उत्तर ज्यांनी मला कमेंट केली, मला तुमचं नाव घेऊन पण नाही बोलायचं, ठीक आहे.
तर आता माझा संघर्ष मी तुम्हाला सांगते कसा आहे ते. आता माणिक दादा म्हणतात की तुम्ही तेच विषय घेऊ नका. मी तेच विषय नाही घेत की काय होते ते सांगते. आता मी किरायाच्या घरात खूप दिवसांना राहिले. तुम्ही म्हणत होतात हॉटेल लाईन सोड आणि दुसरी नोकरी बघ, बरेच जण काही बोलले मला. तर मी हॉटेल लाईनला का जात होते त्याचं कारण सांगायचे मला की मी पुण्यामध्ये ह्याच्या आधी पण राहिले, लातूरला राहिले किरायानं भाड्यानं, बऱ्याच ठिकाणी राहिले. पण अक्षरशः एका एकाच्या मला पाया पडायची, नाक घसरायची वेळ आली ती रूम द्या म्हणून मला. इतकं मला तर शिवलेले लोकांनी रूमसाठी. आणि जिथं मला रूम भेटली ना त्या सध्या लोकांनी मला खूप त्रास दिलेला आहे. इथं घाणच झाली, मग रूमच स्वच्छ नाही केली, असं आम्हाला जमतच नाही, मोठ्याने बोलायला जमतच नाही, उशिरा आलेलं जमतच नाही, मग गेटला कुलूपच काय लावून टाकायचं, इतका त्रास दिलेला आहे मला. म्हणून मी कुणाच्या रूमवर राहायचं नाही, बस हॉटेल लाईनला राहायला खायला असते म्हणून मी तिथं राहिले. पण काही लोक माझ्या फक्त विरोधात जायले आणि खटकून माझे मला नोकरीहून काढून टाकलेलं आहे सगळ्यांनी. मला मुळीच हौस नव्हती कुठली नोकरी सोडायची. आणि आता बी तुम्ही म्हणतात ना ही नोकरी सोडती, हे टिकत नाही, खरंच मला हौस नाही माझी नोकरी सोडायची, कारण माझ्यावर खूप मोठी जिम्मेदारी, मला दोन मुलं आहेत, त्यांचं मला चांगलं करायचं आहे, त्यांना शिकवायचं आहे, लहानाचं मोठं करायचं आहे, खूप मोठी जिम्मेदारी माझ्यावरती, साधीसुधी जिम्मेदारी नाही आहे मला. मी जर ह्या चार वर्षामध्ये कुठंतरी टिकले असते, कुठंतरी मी ठराविकपणे राहिले असते, तर मला आज माझ्याकडं दोन तीन लाख रुपये शिल्लक राहिले असते. पण तसं झालं नाही. दुर्दैवानं मला एक तर लवकर नोकरी भेटत नाही आणि ह्या वर्षात, या गेल्या दोन वर्षापासूनच माझ्या जास्त ओळखी झाल्यात. आधी तर मी गावाकडेच मोलमजुरी करीत होते. तसं मी सोशल मीडिया वापरायला ना तसं माझ्याच ओळखी झाल्या, म्हणून मी इथपर्यंत पोहोचू शकले. तर <clears throat> आत्ता पण मी ह्या रूममध्ये राहते. रूम एवढी सुंदर आहे, मला आवडली होती. म्हणजे ज्यांनी मला आता जे जॉईनिंग केले त्यांना म्हणलं बाबा रूम बघा आणि मला तिथं म्हणजे भाडं वगैरे माझं मी काय असेल ते देईन, मला एकटीला कोणी रूम देत नाही. मग त्यांनी रूम बघितली इमानदारीनं, म्हणून मी इथपर्यंत आले. मला फोटो टाकले होते, मग त्यांनी मला, मी म्हणलं ठीक आहे मला आवडली हेच रूम घ्या. मग काहीतरी <clears throat> रूमचं त्यांनी त्यांना सांगून वगैरे घरमालकाला रूम तर घेतली, पण ह्या रूममध्ये राहते. पण ती बाई एवढं बोलती मला की नाही का असंच घाणच केली घरामध्ये, मग तुम्ही मोठ्यानेच कसं फोनवर बोलला, मग तुम्ही उशिराच कसं आला, तुम्ही मग गेटला कुलूपच कसं लावलं नाही, असं इतका ताण इतका ताण की विचारूच नाही. मला ती बाई आता मागाशी सकाळी रूम झाडली नव्हती मी, आणि म्हणलं संध्याकाळी येऊन मला सण सकाळी म्हणत नाही, सकाळी संध्याकाळी फरशी पुसावं म्हणलं. तर हे बघा रूम स्वच्छ आहे माझी सध्या, हे बघू शकताय. तर स्वच्छ करून ठेवा म्हणलं तर तिनं माझ्या रूमला लॉक नव्हतं, उघडून बघितलं मी कुठं काय ठेवलंय, पसारा कसा ठेवलाय, सगळं सगळं काय बघितलं. बघा हा फॅन आहे आता, हा फॅन आहे तिकडलाच आहे फॅन. हा फॅन आता मला वरी लावता येत नाही, हे बघू शकताय वरी असं आहे, माझ्यापाशी काही गडी माणूस नाही आहे लावायला, तर म्हणून मी असं ह्या रॅकवरती हा हे ठेवलेलं ना.
ह्या रॅकवरती मी स- सामान पण ठेवलं आहे माझं पसार हे हे बघा, थोडं थोडं कपडे बिपडे सगळं सामान याच्यावर ठेवलं आहे. तर आणि देव पण ठेवला एक, हे बघा, आई देवीचं म्हणजे मूर्ती आहे. तर तिनं सगळं बघितलं आणि मला खूप खूप बोलली, खूप अक्षरशः रडायला आलं मला की किरायाच्या घरात राहणं किती कठीण असते. असंच मी आता नोकरीला चांगले लागले तर ती घरमालकी नुसती धुसफूस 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 करते मला. खूप म्हणजे खूप कठीण आहे बरं का किरायाच्या घरात राहणं. मला खूप संघर्ष करायचा आहे अजून. माझं तर निमा पण संघर्ष पार पडला नाही. खूप म्हणजे खूप लांब जायचं आहे अजून. त्यामुळं अवघड आहे विचार केल्यावर. आणि तुम्ही सगळे माझा जॉब कधी जाईन ते टपून बसले. तर मित्रांनो, मला खूप मोठा संघर्ष करायचा आहे. आतापर्यंत संघर्षातून इथपर्यंत आले आणि अजून पण पुढं करायचंच आहे. तर हार नाही म्हणायची. मला भविष्यात काही नाही कमवणं झालं तरी चालेल, पण मला लेकरं घडवायचेत, लेकरांना शिकवायचे आणि लेकरांचं चांगलं करायचे. अपेक्षित नाही आहे की मला कुठं चांगला नवरा भेटन किंवा माझं दुसरं लग्न करावं, हे बिलकुल मुळीच इच्छा नाही आहे माझी. त्यामुळं मी फक्त धडपड ह्याच्यासाठी माझ्या लेकरासाठीच करायली, बाकी काही नाही. तुम्ही यार मला एवढं जीवाला लागायचं, काही लोक बोलतात, काही लोक खूप चांगलं बोलतात माझ्याकडून, म्हणजे त्यांना जे समजते तेच बोलतात, म्हणजे मला कुठंतरी चांगलं वाटते. पण काही लोक इतकं बेकार बोलतात ना की असं जीवाला लागून जाते इतकं बोलतात. काही जणाला वाटते कवा नोकरी सोडते की कवा हिची नोकरी जाते की, म्हणजे एवढं मला हे समजतात की विचारूच नका. पण समजू देत, तुम्ही असंच माझ्या बुराया करा, देव माझं कुठंतरी नक्की एक दिवस चांगलं करेन. देव चांगल्या माणसाची सत्व परीक्षा घेतो, वाईटाची कधीच घेत नाही. वाईटाच्या नशिबी जास्त दुःख येत नाही, चांगल्या माणसाच्याच नशिबी येतं. जसं लग्न झालंय तसं आज दहा वर्ष झालं वनवासच भोगते मी. रामानं चौदा वर्ष वनवास भोगला होता, तसं माझ्या जरा जास्त असेल असं मी समजते स्वतःला. माझं लग्न झालं तर कमी वयामध्ये, दोन हजार चौदामध्ये माझं लग्न झालेलं. माझ्या वडिलांना खूप हौस होती की मला जावई चांगला भेटावं आणि माझ्या ह्या लाडक्या लेकीचं चांगलं व्हावं म्हणून खूप मोठं लग्न करून दिलेलं माझं. मला दिलेलं भूम तालुक्यामध्ये, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये. नवरा माझा शेतकरीच आहे. माझं लग्न <clears throat> मला पाहुणे बघाय तेच आले होते सुरुवातीला. त्यावेळेस माझं वय पंधरा रनिंग चालू होतं. मग तेव्हा आल्यानंतर त्यांनी एकमेकाला आम्ही पसंत केलं आणि माझं लग्न एक पसंत करून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी नाही ते वडील म्हणले होते त्यांचं शेती वगैरे डोंगराची आहे आणि इथं नको द्यायला मुलीला, तिनं काम केलेलं नाही, ह्यांच्या घरी वीस पंचवीस जनावरे, दुधाचा व्यवसाय, ह्यांची वंशावळ जनावरात आहे.
पोरीला ह्यांच्या घरी नाही द्यायचं. तेव्हा मग त्यांनी नाही का लग्न मोडूनच टाकलं होतं घरच्यांनी. पण बघा ना, माझ्या नशिबात असं व्हयक व्हायचं होतं. त्यांनी कॉल केले आम्हाला आणि आम्हाला म्हणले की त्या मुलीला आम्ही कधी शेतात नाही जाऊ देणार, कधी तिला शेण नाही काढून देणार, कधी तिला धार नाही काढून देणार, तिनं घरचं जरी केलं तरी चालेल आम्हाला, असं म्हणून आम्ही त्यांच्या त्या शब्दावर भरोसा ठेवला. आणि परत शेती बघायला गेल्यानंतर त्यांनी पंचवीस एकर शेती दाखवली, ती पण काही भावकीची, भावकीतली त्याचे पाच जण भाऊ आहेत सासऱ्याला, तर त्यांची थोडी थोडी शेती दाखवून असं पंचवीस एकर शेती आम्हाला दाखवून आमच्यासोबत फसवणूक केली माझ्या पप्पासोबत. माझे वडील नकोच म्हणले होते पंचवीस असलं तरी, पण नंतर मी म्हणलं ठीक आहे एवढं आहे तर माझ्या एका चुकीमुळं आज मी एवढी सजा भोगते. वडील नको म्हणल्यापासून मी म्हणलं नाही नाही ठीक आहे म्हणलं, एवढी शेती आहे, एवढे माणसं गरीब आहेत, एवढे चांगले आहेत, मला असे माणसं कुठे भेटणार आहेत म्हणलं, ठीक आहे म्हणलं मला तुम्ही द्या म्हणलं, मला तिथंच द्या म्हणलं. मी माझ्या वडिलांना मी सांगितलं ठीक आहे म्हणलं, आता मुलगी म्हणती म्हणल्यावर तिला पसंत पडले म्हणल्यावर काय हरकत आहे. माझं वय पण नव्हतं. लग्न कशासाठी करतेत, लग्न का करतेत, नवऱ्याकडं काय असलं पाहिजे, ते स्वतः कमवतोय का, स्वतः स्टेबल आहे का, ह्या गोष्टीचं नॉलेज मला आत्ता आलं आहे. त्या टायमाला काहीही नॉलेज नव्हतं, फक्त बचबच मध्ये चमचा हलवायची मला सवय होती, ह्याच्या व्यतिरिक्त काय नव्हतं. पण माझ्या हुडबुद्धीनं आणि बालिश वयाने माझा मला अशा रस्त्याला नेलं की खूप म्हणजे खूप आत्ती जिथं नुकसान होणार होतं त्या रस्त्याला नेलं. त्याचं माझं लग्न त्या शब्दावर जमलं. माझ्या वडिलांनी लग्न जमवलं, नंतर त्यांना हुंडा दिला, त्यांच्या मड्यावर घातला एवढा मोठा एक लाख एकावन्न हजार हुंडा, दोन तोळे सोनं, आणि माझं लग्न करून दिले. आणि खूप मोठं लग्न केलं, भरपूर पसारा वगैरे दिला. तर ह्यांनी लग्नात वस्तू सध्या मागू मागू घेतल्या, फ्रीज वगैरे प्रोफेशनल वस्तू. तरी बी मी एकटी होते पण माझ्या वडिलांना मागं पुढं बघितलं नाही, दिलं. आणि एक पंधरा दिवस मी खूप खुश होते माझ्या सासरी. तर पंधरा दिवसांनी मग तिकडं एक नियम आहे, सत सोळा दिवसाला सोळावा करते सत्यनारायण. तर माझा सत्यनारायण सोळाव्या दिवशी झाला आणि तो सोळावाच झाला, तिकडं सोळावा म्हणते सत्यनारायण. मग सत्यनारायण झाल्याच्या नंतर मी दुसऱ्या दिवशी गावी आले. माझा भाऊ, माझे वडील, आई सगळेच आले होते, तर त्यांच्यासोबत मी आले. तर इकडं मी आईकडं आठ दिवस राहिले, खूप खुशीनं राहिले. पण तेव्हा मला माझ्या मनात नव्हतं की असे लोकं असतील किंवा मला एवढं काम आहे, मला काही समजत नव्हतं. मी आले आईकडं, मस्त राहिले. मग मला ज्या दिवशी न्यायला ते आठ सातव्या दिवशीच फोन लावले, म्हणले आता न्यायला येणार आहेत आम्ही उद्या. तर ठीक आहे म्हणले वडील, आज बी उद्या बी पाठवायचंच आहे, तुम्ही या. तर उद्या आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार आहे, तर तुम्ही परवा या, शनिवारी येऊ नका, शनिवार हा चांगला दिवस नाही. तर मग तसं म्हणल्यानंतर नाही म्हणले आम्ही येतो उद्याच. त्यांनी खूप म्हणजे हट्टीपणा केला आणि हट्टीपणा करून सकाळपासून आम्ही फोन करत होतो आमच्या सासऱ्याला. ते फार संध्याकाळी दिवस मावळूस तर त्याचा फार दिवस मावळता फोन आला, मी निघालो आहे म्हणून. एक चार वाजता फोन आला असं भूमवरून निघालो आहे म्हणून. तिथून गाव आहे माझं दीडशे किलोमीटर तरी असं. त्या माणसाने एवढी गाडी पळवली माझ्या आणि फुल फुल दारू पेता आला. दारू म्हणजे अक्षरशः त्याच्या खिशात सध्या कोटरा निघाल्या होत्या. तर गावाच्या जवळ आला ना, त्याच्या दारूच्या धुंदीमध्ये ॲक्सिडेंट झाला आणि गावातल्या शाळेतल्या खुर्च्या पण ह्यांनी नवरीच्या खुर्च्या समजून खुर्च्या उचलून नेल्या होत्या. मग आम्हाला शिक्षक लोक बोलू लागले म्हणून त्यांना म्हणलं खुर्च्या घेऊन या. त्यानं खुर्च्या आणल्या होत्या मागं बांधून गाडीला. त्या खुर्च्या आमच्यामध्ये ते खुर्च्या पण होत्या मागं बांधलेल्या. गाडी पडली. त्या ॲक्सिडेंटमध्ये आमच्या सासऱ्यांचा पाय तुटला आणि तिथल्या लोकांनी फोन लावला. नाही फोन, माझे वडील फोन करत होते त्यांना कुठपर्यंत आलात, तर तो फोन दुसऱ्या व्यक्तीने उचलला. म्हणले असा असा प्रकार घडला आहे, तुम्ही या म्हणले, तुमचे कोण आहेत ते युवाई आहेत. मग माझे वडील तसे माझ्या आईने एवढी मोठी शिदुरी केली, ती बाया बोलवून कपडे घेऊन ठुलते. तर एवढं म्हणजे प्रकरण झालं की गावातल्या चार बाया सध्या म्हणल्या की आता तुमच्या पोरीचं काही खरं नाही, हे लोक हिच्यावरच आरोप करतात. तर माझ्या सासऱ्यांचा पाय तुटला, त्याच्यामध्ये माझ्या वडिलांना ॲडमिट केलं हॉस्पिटलला नेऊन. आणि कशाचं काय, त्यांचा पाय खूप लागलेलं होतं गुडघ्यापासून खाली, खूप वाया गेलता, रक्ताभोंबाळ झालं होतं सगळं शरीर. माझ्या वडिलाचे पूर्ण रक्ताने कपडे भरले होते, एवढं लागलं होतं. पण तो नशेत होता माणूस, त्याला दुःख हे काही कळालंच नाही. मग आंबेजोगाईच्या हॉस्पिटलला त्यांना ॲडमिट करण्यात आलं. आणि नंतर माझ्या नवऱ्याला ते त्याला पाच जण भाऊ दोन बहिणी सगळ्यांना कळवलं त्यांनी असं असं झालं. तर अख्ख्या घरानी, अख्ख्या लोकांनी, अख्ख्या गावानी म्हणले ही इतका दारू पेत होता, आत्तापर्यंत ह्याला असं कधी झालं नाही. ती पोरगी चांगला, त्या पोरीचा पायगुणच चांगला नसावा म्हणूनच हे सगळं काही घडलं आहे असं म्हणायला चालू केलं त्यांनी. माझ्या सासऱ्याला बघायला आलं तर मला कुणीच बोलत नव्हतं. नवऱ्याचं गणगोत, नवरा सध्या बोलायला तयार नव्हता. सासूनं तर हिरवंगार तोंड केलं आणि सासरा तर नशातच होता. आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो बघायला सकाळी, आदल्या घडीनं वडील सोडून आले. मग दुसऱ्या दिवशी डब्बा वगैरे घेऊन गेलो. आम्हाला कोणी बोलायला पण तयार नव्हतं. मग दुसऱ्या दिवशी मी घरी पण गेले नाही. हॉस्पिटलमधून ॲम्ब्युलन्समधून तसंच सासरी गेले मी, माझी बॅग शिदुरी सगळं जागेवर ठेवून. मग बार्शीच्या हॉ हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं आणि तिथून आम्ही नवरा बायको गा रू ह्याला सासरी निघून गेलो माझ्या गावी. तर तिथं एवढे मोठे जनावरं, घरातलं मला काही माहीत नव्हतं, स्वयंपाक येत नव्हता. खूप जड जड चाललं, भाकरी करपायच्या, मोडायच्या, खूप टाईम लागायचा. तसंच मी काढलं महिना दोन महिने. तर सासू प्रत्येक माझ्या गावातलं माणूस पाहुणा रावळा गेला तिच्या माझ्या तर सगळ्यांना म्हणायची, पांढऱ्या पायाची अवदसा आमच्या मुळाला बसली होती, हिला आणाय गेला म्हणूनच पाय मोडला, माझ्या घराचा उन्हाळा केला आणि आता तिला काही काम येत नाही, काय नाही, शेंगदाण्याची चटणी वगैरे सध्या वाटून द्यायचं तिला कळत नाही, लईच आमचं वाटोळं झालं म्हणून म्हणून रडायला लागली. माझ्या घरचे माणसं खूप नाराज झाले. मी तर एवढं काम करू करू ते मला सगळं काम करावं लागायला, कोणी नव्हतं त्यामुळं. आणि मग आता मी एवढं काही म्हणजे मला समज नव्हती, घरात सगळा राडाही झाला, मला कामच व्हायना, इकडलं तिकडलं खूप त्रास व्हायला लागला होता मला. ते येऊस तर घरात थोडं राडा झाला, तर मग ते घरी आल्यानंतर लगेच सासू भांडायला लागली, घरात सगळी घाण करून ठेवली, तुला काय येतंय, काय शिकवलंय तुझ्या आईबापांनी, हे ते चालू केलं. पहिलंच ती माझ्यावर चिडली होती. आणि गावातले कोणी लोकं आले की त्यांना सांगायली, बघा आम्हाला असलं भेटलंय, ह्याच्यामुळं आमच्या नवऱ्याचा पाय मोडला, घरात सारी गुघाण करून ठेवली, काय येतंय आडमोठे सोट्टे आहे, बघा लोकांच्या सुना कशा आहेत ते, आम्हालाच का असलं भेटलंय म्हणून म्हणून लोकांना सांगायली. मला किती पण वाईट वाटायला, मी किती पण रडायला लागले. मग काय नंतर आणि माझे सासरे एक अडीच महिन्यांनी घरी आणले होते. त्यांना बार्शीत पण गुण आला नव्हता, सोलापूरला पाठवण्यात आलं होतं. सोलापूरला पण एक महिना आयुष्यमध्ये राहिले आणि तिथं पण डॉक्टर म्हणला आता इथं विलाज होत नाही, पाय तोडावंच लागते. मग तिथं पाय तोडला आणि पाय कट करून शिवूनच त्यांना घरी पाठवून दिलं. मग घरी आल्यावर त्यांनी तेच चालू केलं असं. आणि मग पंचमी आली जवळ, असं करता करता माझं लग्न जूनमध्ये दहा जून दोन हजार चौदामध्ये झालेलं. मग पावसाळाच होता चालू. मग असं करीत करीत पंचमी आली. मग माझे आई पप्पा अजून बघायला आले पंचमीला, म्हणले पोरीला घेऊन बी जावं आणि सासऱ्याला पण तिच्या बघायला खाया प्याया घेऊन चला. तर माझे आईवडील आले तर माझ्या आईवडिलाला कोणी बोललं सध्या नाही. मी तर वाळून गेलेली. माझी आई माझ्या हालत बघून नुसती रडायला लागली, माझा बाप रडायला लागला. असला डोंगर ते बघून नगं म्हणलं होतं मी तर द्यायचं, लईच वाटोळं झालं म्हणून म्हणून रडा. म्हणजे आईला ते कोणी बोललं नाही, कोणी खा म्हणलं नाही, कोणी पी म्हणलं नाही. मावस नंदा वगैरे होत्या त्या सध्या काही म्हणल्या नाही. माझी आई आणि वडील मला घेऊन गावी गेले. माझ्या आईवडिलाला म्हणले, काय शिकविले तुम्ही तुमच्या पोरीला, तिला काहीच येत नाही, आडमुठी आहे, तिला बोलायचं सध्या कळत नाही, कामाचं तर कुठलं येटण नाही, असं तसं म्हणायचं चालू केलं. चांगली तर कुठली भाषा वापरली नाही. मग आमच्या आईवडिलांनी ऐकून घेतलं.
आणि नंतर काहीच बोलले नाही. ठीक आहे म्हणले, आमची कशी बी असू द्या, आम्ही घेऊन जातो, बघू म्हणले काय असेल ती नंतर. मला तिथून माझे आईवडील घेऊन गेले. मग मी पंचमीला राहिले रक्षाबंधन होस तर. माझा नवरा मला खूप टॉर्चर करू लागला फोनवर, तुझ्यामुळंच झालं, तुझ्यामुळंच झालं. मला खूप भीती वाटत होती तिकडं जायची. तर मित्रांनो, माझ्या जीवनाची खूप स्टोरी मोठी आहे आणि तुम्ही चॅनेलला कुणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. मी ह्याच्या आधी पण माझी स्टोरी सांगितली होती, मी परत स्टोरी सांगायला चालू करणार आहे. तर आता खूप वेळ झाला, एक वाजले संध्याकाळचे, त्यामुळं मला सकाळी टाईम भेटत नाही. तुम्हाला माहिती आहे मी ड्युटीवर जाते. आणि प्लीज होईल तेवढं मग आशीर्वाद द्या की माझी नोकरी कुठली जाऊ नये आणि माझं चांगलं व्हावं म्हणून. कारण मी एक लेडीज आहे, स्त्री आहे आणि एक स्त्रीचा स्त्रीवर अन्याय करून तुम्हाला काही मिळणार नाही. तर चला, तुम्ही पूर्ण कहाणी माझी बघा, मला पूर्ण स्टोरी सांगायची माझी. आणि तर तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल ते कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर, लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण हा व्हिडिओ एका लेडीजसाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे लेडीज बघायला विसरू नका. चला बाय, गुड नाईट.